निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. भरधाव वेगाने येणारी कार थांबवण्यास सांगितल्यानं थेट पोलिसांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. गाडी अडवल्याच्या रागातून नोकरी कशी करतो ते बघतोच असं शब्दात धमकी सुद्धा देण्यात आली आहे. पुण्यातील सिंहगड रोडवर ही घटना घडली असून या प्रकरणी हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी फाटा येथे दोन जणांनी ड्युटीवर असलेल्या पोलिसालाच मारहाण केली आहे. या प्रकरणी मंगेश फडके आणि बापू दळवी यांच्याविरोधात हवेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिंहगड रस्ता परिसरातील कोल्हेवाडी शिवनगर रस्ता या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. दरम्यान रविवारी वाहतूक कोंडी हटवण्यासाठी पोलीस अंमलदार ऋषिकेश गायकवाड आणि आर सी फडतरे हे नेमणुकीस होते. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एक कार भरधाव वेगाने येत असल्याचं पाहून पोलीस अंमलदार गायकवाड यांनी ती कार थांबवून रस्त्याच्या बाजूला घेण्यास सांगितलं. यावेळी कार चालक मंगेश फडके यानं अरेरावी सुरू केली आणि कार बाजूला घेण्यास नकार दिला. मंगेश फडके हा कार तशीच रस्त्यावर उभी ठेवून उतरला. मी कोण आहे तुला माहीत नाही, तू नोकरी कशी करतो तेच बघतो असं म्हणत पोलीस अंमलदार गायकवाड यांना शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. दुसरे पोलीस अंमलदार आर सी फडतरे हे गायकवाड यांच्या मदतीसाठी धावले तेव्हा कारमध्ये बसलेला बापू दळवी हा कारमधून उतरला आणि त्यानेही पोलिसांना मारहाण केली. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.